नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
खंडोबा देवाला हलव्याच्या दागिन्यांचा साज, लोकपारंपरिक संक्रांत जेजुरी साजरी, महिलांचा उत्साह कायम. राज्यात सर्वत्र संक्रांत सण उत्साहात साजरा होत असून या पार्श्वभूमीवर कुलदैवत खंडोबा यांच्या जेजुरी गडावर संक्रांतीनिमित्त भाविकांची, विशेषतः महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. खंडोबा, म्हाळसा व बाणाई यांच्या मूर्तींना पारंपरिक हलव्याच्या दागिन्यांचा आकर्षक साज चढवण्यात आला होता. गुरव, पुजारी, कोळी, वीर, गडशी यांच्याकडून पारंपरिक विधी करण्यात आला होता. हलव्याचे दागिने हे केवळ गोडव्याचे प्रतीक नसून लोकभक्ती, श्रद्धा आणि संस्कृतीचा गोडवा दर्शवणारे मानले जातात. ऐतिहासिक अशा छत्री मंदिर येथे महिलांनी गौतमेश्वर शिवालयात तिळगुळ ओसा अर्पित करीत जुन्या उखाणे आणि नावे घेत गाणी म्हणत संक्रांतीचा गोडवा वाढवला. खरं तर लोकपारंपरिक संक्रांत म्हणजे नावे घेणे, उखाणे सारखे महिलांना एकत्र करणारे आणि सामूहिक विचारांचे हे सण म्हणजे संक्रांत. आणि या सगळ्या गोडव्यातून आनंद व्यक्त करणारा हा लोकपारंपरिक सण उत्साहात साजरा झाला आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज.
झुंझुन जुन्यात बसले मेण्यात, काळचुळे अंगात, कुलाल भांगात, सोडले सोगे, कचेरीला उभे, कचेरीची किल्ली उघडली खुली, खुलीत होता हांडा, हांड्यावर होती परात, परातीत होता भात, भातावर होतं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेला होता चिरबंदी वाडा, चिरबंदी वाड्याला हलकाड्या, हलकाड्याला भालकाड्या, भालकाड्याला होता पिंजरा, पिंजऱ्यात होता रागू, रागूच्या तोंडात उंबर, सुदामरावनी माझ्यासाठी रुपये खरातले 1,00,100.
ताटात साखरेचे कडे, गणेश रावांचं नाव घेते. सॉरी, विसरले. देवांच्या पुढे.
ते खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, आडकी त्याला घुंगर वारा, पानं खाते तेरा तेरा, घाम आला जरा जरा, बाबासाहेब बसले पलंगावर तर मी घालते वारा.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, मोहनरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
जेजुरीचा खंडेराया तुळजापूरची आदिशक्ती, जेजुरीचा खंडेराया तुळजापूरची आदिशक्ती, विश्वनाथ करून विठ्ठल भक्ती.
माझे प्रेमळ सासू माझी हौशी, सोनूरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. मकर संक्रांत हा 2026 या वर्षातील पहिला सण आहे. आपल्या संसारामध्ये गोडी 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 आपला संसार हा तिळगुळाप्रमाणे गोड व्हावा यासाठी स्त्रिया मंदिरामध्ये येतात व देवाला ओवाळतात.
मकर संक्रांत हा खूप गोड सण आहे, त्यामुळे आम्ही सर्व स्त्रिया माहेरी येऊन हा सण साजरा करतो व तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे बोलतो.
मल्हार. आज मकर संक्रांतीनिमित्त महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या श्री खंडोबा देवास जेजुरीतील ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी व नित्य वारकरी तसेच वीर गुरव पुजारी वीर घडशी समाजातर्फे आज श्री खंडोबा देवास आज हलवाईच्या दागिन्याचा पोशाख करण्यात आला आहे. आज असणाऱ्या मकर संक्रांतीनिमित्त श्री खंडोबा देवास येणाऱ्या सौभाग्यवती आपल्या वौसा घेऊन देवाला ओवसण्यासाठी येतात व इथं प्रत्येक भाविकांना एकमेकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं देवाचं नित्य सेवा करतात. आणि यानिमित्त पुजारी व गुरव समाजातर्फे दरवर्षी येणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रम या मंदिरामध्ये साजरी करण्यात येत आहे. जय मल्हार.